सप्तशतीची जन्मकथा. साधारणपणे आपल्याकडे अनेक देवदेवता यांचे अनेक ग्रंथ, पोथ्या, पुराणे लिहून ठेवलेले आहेत. त्यांच्या नावावरून वाचक, उपासक, भक्त आणि भाविकांना त्या ग्रंथाचा, पोथीचा नेमका विषय काय, त्यात कुणाचे आणि कशाचे वर्णन केलेले आहे याची साधारण कल्पना येते. उदाहरणार्थ महर्षी वाल्मिकी रचित रामायण म्हणजेच श्री रामचंद्रांनी रावणाचा वध करण्यासाठी त्रेतायुगाचा अवतार घेतला, त्या अवताराचे प्रगटन, कार्य, अद्भुत पराक्रम याची माहिती देणारा ग्रंथ. त्याप्रमाणे जेव्हा आपण देवी उपासनेतील एक महत्त्वपूर्ण अशा ग्रंथाचा किंवा पोथीचा विचार करतो तर ती पोथी, तो ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती. आता सप्तशती ह्याचा साधा सरळ सरळ अर्थ असा की 700 श्लोके. पण अधिक चिकित्सक दृष्टीने विचार करायला लागले की आपल्या समोर अनेक इतर प्रश्न नकळत उभे राहतात. जसे की हे 700 श्लोक कुणाचे, कोणी कुणासाठी आणि का तयार केले, ह्या प्रश्नांचे उत्तर शोधायला गेले की त्याची जी उत्तरे मिळतात ती अशी की हे 700 श्लोक त्या आदिशक्ती देवतेच्या विविध अवतारांचे प्रगटन, त्याचे कारण कार्य आणि देवीच्या पराक्रमाचे वर्णन करणारे असून तो देवी पुराणातील एक भाग आहे. या 700 श्लोकांची रचना ही मार्कंडेय ऋषींनी केलेली आहे. ही मार्कंडेय ऋषी कोण, त्यांना ही रचना करण्याची प्रेरणा कोणी दिली, कशी दिली, ह्या संदर्भात जी माहिती मिळते ती अशी की फार फार वर्षांपूर्वी आपल्याकडे एक मृकुंड नावाचे मुनी होऊन गेले. ते भगवान शंकरांचे महान भक्त आणि थोर तपस्वी होते. त्यांनी अनेक वर्षे शंकराची भक्ती केली, तप केले, साधना केली आणि एक दिवस भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी मृकुंड मुनींना दर्शन दिले आणि प्रसन्न होत वर माग असे म्हणाले. मृकुंड मुनी हे निपुत्रिक होते, म्हणजेच त्यांना कुणी मूलबाळ नव्हतं, म्हणून त्यांनी शिवाकडे पुत्रलाभाचा वर मागितला. तेव्हा शंकर मुनींना म्हणाले, बा मृकुंड मुनी, तुझ्या प्राक्तनात जो पुत्र आहे तो मी तुला देतो, पण लक्षात ठेव, ह्या पुत्राचे आयुष्मान फक्त 16 वर्षांचे असेल. इतकं सांगून व तथास्तु म्हणत वर देऊन भगवान शंकर अंतर्धान पावले. पुढे खरोखरच शंकरांची कृपा झाली आणि मृकुंड मुनींना एक पुत्र प्राप्त झाला. त्यांनी त्या मुलाचं नाव ठेवलं मार्कंडेय. हा मुलगा हळूहळू लहानाचा मोठा झाला. वयाच्या 8व्या वर्षी त्याची मुंज करण्यात आली. विद्यार्जनासाठी छोट्या मार्कंडेयाला गुरुगृही पाठवण्यात आले. तिथं गुरुगृही राहून गुरुसेवा करून त्याने अनेक शास्त्र, कला आणि विद्या आत्मसात केल्या. मार्कंडेयाच्या वाणीला प्रसाद आणि गोडवा होता. त्याला विलक्षण काव्यरचनेची प्रतिभा होती. त्याने अनेक ग्रंथ, पुराणे यांचा अभ्यास केला होता. असा हा ज्ञानी, बुद्धिवान, प्रज्ञावान मार्कंडेय आपली ज्ञान साधना करून जेव्हा घरी परत आला तेव्हा त्याच्या माता पित्याला खूप आनंद झाला. खरं तर त्या कालमानानुसार आता पुत्र विवाहास अनुरूप झाला होता.
त्याचा एका चांगल्या सद्गुणी मुलीशी विवाह व्हावा असं मार्कंडेयांच्या आईला फार फार वाटत होतं. पण मृकुंड मुनी मात्र त्या गोष्टीला फार तयार नव्हते. कारण आणि एक दिवस मुनींनी आपला पुत्र आणि पत्नी यांना ती मार्कंडेयाची अल्पायुष्याची गोष्ट सांगितली. ती गोष्ट ऐकली मात्र आणि मार्कंडेयांनी त्या विवाह विषयाला पूर्णपणे नकार दिला. आपल्या उरलेल्या आयुष्यात शिवोपासना करून आपण आपला जन्म हा खऱ्या अर्थानं सार्थकी लावण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यासाठी मार्कंडेयाने नदीकाठाच्या एका पुरातन पण जागृत शिवमंदिराची निवड केली. रोज पहाटे उठायचं, नदीवर जाऊन स्नान करायचं, नदीचं पाणी आणून शिवाला घालायचं, त्यांची पत्रपुष्पांनी पूजा करायची, ओम नमः शिवाय ह्या सिद्ध मंत्राचा जप करायचा आणि मगच दुपारी घरी यायचं, हा त्याचा नेम. असाच काही काळ गेला आणि मार्कंडेयाची 16 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे आता आणि एक दिवस मार्कंडेय अशी शिवपूजा करून शिवनामात दंग असताना त्याला कुणीतरी आपल्याला हाक मारते असं वाटलं. त्याने डोळे उघडून समोर पाहिलं तर काय, समोर यमदूतांची स्वारी उभी. तेच या मार्कंडेयाला हाका मारत होते. पण तो काही ती शिवपूजा आणि नामजप अर्ध टाकून उठायला तयार होईना. बराच वेळ त्यांनी हाक मारली, त्याला अनेक प्रलोभने दाखवली, पण त्याची पूजा काही मोडेना आणि यमदूतांना आपलं कार्य काही करता येईना. अखेर ते कंटाळले आणि रिकाम्या हातीच परत गेले. ते यमदूत परत गेले खरे, पण त्यानंतर मात्र प्रत्यक्ष यमराजांचीच स्वारी आली. तो त्यांचा रेडा यमराज, त्यांच्या हाताची तो मृत्यूपाश, हे सारं सारं पाहिलं आणि लगेच मार्कंड्यानं शिवपिंडीलाच घट्ट मिठी मारली. डोळे मिटले आणि तो महादेवांना प्रार्थना करू लागला, प्रभू आता तुम्हीच मला तारा किंवा मारा, मी तुम्हालाच शरण आलो आहे. यमराजांनी पण मार्कंड्याला एक दोन हाका मारून पाहिल्या, पण तो काही जागचा उठेना. तेव्हा मात्र यमराज रागावले आणि त्यांनी आपल्या हाताचा तो मृत्यूपाश मार्कंडेयाच्या दिशेने फेकला. मात्र त्या क्षणी त्या शिवपिंडातून साक्षात शंकर भगवान प्रकट झाले आणि म्हणाले, यमराज काय करता हे, तो मृत्यूपाश आधी मागे घ्या. पण प्रभू, या बालकाचे आयुष्मान तर फक्त 16च वर्ष आहे आणि आता 16 वर्ष पूर्ण झाली. तेव्हा काहीस भीतभीतच यमराज म्हणाले, बरोबर, मार्कंडेयाचं आयुष्य 16 वर्षांचं खरं, पण ती 16 वर्ष मानवाची नव्हेत तर माझी आहेत. शंकर असं म्हणताच क्षमा प्रभू असं म्हणून मग यमराजांनी पाश मागे घेतला आणि शिववंदना करून ते रिकाम्या हातानेच परत गेले. मार्कंडेय शिवचरणांवर नतमस्तक झाला. चिरंजीव भव असा त्याला आशीर्वाद देत शंकर म्हणाले, बा मार्कंडेया उठ, तुला अजून तुझ्या जीवनात फार मोठे कार्य करायचे आहे.
माझी तुला आज्ञा आहे की तू त्या विश्वजननी श्री आदिशक्तीची उपासना कर, तिला प्रसन्न करून घे. तिच्या कृपा वरदानाने त्या देवीने सुरनर यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या मनोकामना पूर्तीसाठी, दुष्ट असुरांचा नाश करण्यासाठी जे अनेक अवतार घेतले त्या अवतारांचे गुणवर्णन करणाऱ्या एका ग्रंथाची तू रचना कर. आणि पुढे खरोखरच ह्या मार्कंडेय ऋषींनी त्या शिव आज्ञेनुसार आदिशक्ती भगवत देवीची कठोर उपासना केली, तिला प्रसन्न करून घेतले. तिच्या शुभाशीर्वादाने त्यांनी देवीच्या अवतारांचे वर्णन करणारा श्री सप्तशती या 700 श्लोकांचा महान ग्रंथ लिहिला. शिव आज्ञेने त्यांनी सप्तशृंग निवासिनीला वाचून दाखवला. त्या श्रवणासाठी देवीने कान झुकवला. श्री सप्तशृंगी देवीच्या हे सप्तशृंग गिरिवास करी नमस्ते ह्या स्तुतीस्तवनात ह्या संदर्भात उल्लेख देखील आलेला आहे. श्री सप्तशृंगी देवीचे दर्शन घेत असताना आपल्याला खरोखर ती देवी आपल्याला मान झुकवून कानास हात लावून काहीतरी श्रवण करते आहे याची खूण दिसतेच. ह्या सप्तशृंग गडासमोरच पर्वत हा मार्कंडेय पर्वत म्हणून दाखविला जातो. तिथून ते आकाश मार्गाने येऊन देवी भगवतीस या ग्रंथाचे वाचन करून दाखवेत अशी माहिती सांगितली जाते. ह्या सप्तशतीचे एकूण 13 अध्याय आहेत. त्या देवीने केलेल्या मधु कैटभ महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, शुंभ निशुंभ आदी दैत्यांचा केलेला संहार, इंद्रादिक देवतांनी केलेली देवी भगवतीची स्तुती, देव उपासनेचे मंत्र इत्यादींचा यामध्ये समावेश आहे. हा सर्व भाग अत्यंत वाचनीय, मननीय असून तो उपासनेच्या स्वरूपात आचरणात आणण्यासारखा आहे. त्यामुळे सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपण श्री सप्तशतीच्या अध्यायांचा सर्व कथाभाग हा क्रमशः या ठिकाणी वाचन करावा आणि शेवटी फलश्रुती देखील या ठिकाणी जाणून घ्यावी, जेणेकरून कोणता पाठ कोणती फलश्रुती देतो हे देखील आपल्याला ज्ञात होईल.